नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आज आमचे मित्र, सहकारी, गोरक्षक मयूरजी चौधरी यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्त मी आज त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या घरी न जाता त्यांच्या गायींच्या गोठ्यात आलेलो आहे. अर्थात मयूरजी चौधरी हे गोरक्षक असल्यामुळे ते गायींचं असेल, म्हशींचं असेल, जनावरांचं असेल, चांगल्या पद्धतीने संगोपन करतात. एखाद्या कुटुंबाचा सदस्य असेल त्याप्रमाणे त्यांचं ते संगोपन ते करत असतात आणि खऱ्या अर्थाने ही ही जी बाब आहे ती कौतुकास्पद आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा सन्मान करण्यासाठी मी त्यांच्या गोठ्यात आलेलो आहे. जसे आपल्या कुटुंबांचे सदस्यांची नावं असतात तशी ह्या गायींची, बैलांची नावं आहेत. आणि हे आमचे मित्र, आमचे मित्र मयूरजी चौधरी.
नमस्कार,
आणि खऱ्या अर्थाने सांगायचं असेल तर त्यांचं जे कार्य आहे ते अतुलनीय आहे, कौतुकास्पद आहे आणि नक्कीच म्हणून मी त्यांचा सन्मान करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. आज गेली अनेक वर्षे ते गो रक्षक असतील, गो संवर्धन असतील, गोशाळा असेल, त्या अनेक ठिकाणी ते भेटी देतात आणि तिथे काही ही जी गाई म्हशी असतात, जनावर असतात, त्यांना काही आजार असतात, ते आजार दूर करण्याचं प्रामाणिक प्रयत्न करतात. कुठे जर तुम्हाला बघितलं तर काही ठिकाणी अशी ही जनावर असतात, ही अपघातामध्ये पडलेले असतात, परंतु त्या ठिकाणी जा जातात ते, त्यांना समजलं तर लागलीच त्या ठिकाणी जातात आणि त्यांच्यावर उपचार करतात. खरंच त्यांचं हे कार्य अतुलनीय आहे आणि त्यांच्या जन्मदिवशी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो हीच मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. प्रवीण मयूरजी,
आता ह्या मी नवीन वासरू आणलंय, याचं नाव रुस्तम ठेवणार आहे.
हा रुस्तम ठेवणार. अच्छा, त्यांचं नामकरण झालं नाहीये.
रुस्तम ठेवलंय, रुस्तम नाही झालंय रुस्तम, त्याचं नाव नामकरण रुस्तम नाव ठेवलंय.
आ, आणि बघा, ह्यांचं अजून एक सांगायचं झालं तर ह्या गायींची जी वाढदिवस असतात, जन्मदिवस असतात, ते मोठ्या उत्साहात ते साजरे करतात. खरंच त्यांनी खूप छान कार्य करतात.
आणि आपल्या वाट्यातली पहिली गाय गौरी, हिच्यानंतर आपण सगळ्या गायी उभ्या केलेल्या आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर ती राधा आहे, त्याच्यानंतर प- पुढे एक शारदा म्हणून आहे, त्याच्यानंतर उमा आहे आणि त्याच्यानंतर चमेली आहे.
हं. हं. ओके.
इकडे हा आपल्या गावकी सगळ्या ग्रामस्थ मंडळाचा राजा, हा, जो शहर क्षेत्रात आपण नाव करत आहे सध्या.
अच्छा, राजा.
त्याच्यानंतर पुढे हा हा भाल्या म्हणून आहे हा.
अच्छा.
त्याच्यानंतर ही आपली प्रभा गाय, ही गौरीची नात आहे, गौरीच्या मुलीची मुलगी.
हं. अच्छा.
आणि इकडे ही मीना आहे, ही चामुंडा म्हणून.
अच्छा.
आणि आता ही लहान वासरं आहेत, त्याच्या तिकडे ती अं, दुर्गा म्हणून नाव दिलेलं आहे सफेद कलरची.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर एक मोगली आहे, अं, एक विठ्ठल आहे.
हं.
नाव असं आपण गाईला असं नाव दिलं ना की आपल्याला त्यांचे आप- त्यांचं नाव घरातील सदस्य असल्याने एक भावना निर्माण होते.
अच्छा, खूप
उगीचच त्याला असं काही कुठल्याही टोपण नावाने हाक मारून नाही, ते त्यांचं प्रॉपर नाव दिलं किंवा गाय बाहेर गेली आणि त्यांना सुद्धा त्यांचं नाव त्यांना कळतं.
अच्छा.
जर आपण त्यांना रेग्युलर त्यांच्या नावाने हाक मारलं ना, त्यांना त्यांचं नाव आपल्याला कळतं की हे आपलं नाव आहे. ते कसं असतं की माणसाकडे छंद असतो. मला हा लहानपासून आवड आहे आणि त्यांच्याशी एक घरातलं एक कुटुंबाप्रमाणे नातं आहे. आता आम्हाला त्यांच्याशिवाय करमत नाही की जर अं, गाय घरात पाहिजे आणि आपली संस्कृती टिकली पाहिजे आणि संस्कृतीचा वारसा पुढे चालला पाहिजे, तर गाय ही आपल्याला सांभाळलीच पाहिजे. आणि आत्ता जर तुम्ही संस्कृतीचा अभ्यास केला तर अन्नसाधारण महत्त्व आहे गाईचं. त्याच्यामुळे प्रत्येकाला माझी इच्छा अ, सांगणं आहे की तुम्ही एकतरी गाय पाळा किंवा ज्याला अं, गाय पाळता येत नाही त्यांनी गोशाळेत भेट द्या किंवा रस्त्यावरच्या गायी त्यांना अशा अनाथ आश्रमात ज्या गायी आहेत त्यांना भेट देऊन तुम्ही दत्तक गाय घ्या. असं माझा सगळ्यांना संदेश आहे की तुम्ही गायींच्या संपर्कात या आणि गायींच्या जीवनाशी आणि आपल्या जीवनाशी काहीतरी नातं बनवून घ्या.
एखादी आपल्या घराची वास्तू असेल आणि त्या वास्तूला आपण असे अनेक कुटुंबाचे सदस्य असेल नाव देतो. पण मयूरजींनी बघा काय नाव दिलेलं आहे, गौरी सदन. श्री श्री राम समर्थ जय जय रघु समर्थ गौरी सदन असं त्यांनी घराच्या ह्याला नाव दिलेलं आहे. बघा म्हणजे हे त्यांचं किती प्रेम आहे ते ह्या कृतीतून दिसतं. तर दुसरी एक मला मयूरजी सांगा, तर हे ज्या बादल्या लावल्यात हे काय?
हा जे सगळे प्रकार इथं आमचा बैल आपल्या ग्रामस्थांच्या नावाने राजा नावाचा बैल पळतो आणि त्या बैलाच्या नावाने अं, आपण शर्यती करतो गावात.
अच्छा.
ग्रामस्थ मंडळ भिसेगाव वटाणा ग्रुपचा राजा असं आपण शर्यती करतो आणि त्या शर्यतीचं बक्षीस म्हणून बालदी असते.
अच्छा.
आणि त्या ह्या मागच्या वर्षी ह्या जिंकलेल्या सगळ्या बालद्या आहेत त्यांनी, श- म्हणजे जेवढे जे एक बालदीला एक शर्यत असे आपण मागच्या वर्षी तीस एक तीस पस्तीस शर्यती राजाने केली.
अच्छा. अच्छा.
आज आमचा राजा जो आहे त्यातली भिसेगावातली सगळी जी लहान मुलांची मध्यम मुलं आहेत ती सगळी राजाच्या मागे एकदम ठामपणे उभे असतात. आणि त्याचं संगोपन म्हणजे त्याला नेहमी आम्ही आमच्या घरातला एक अ, छोटा भाऊ किंवा घरातला एक परिवार सदस्य म्हणून आम्ही सगळे गावात त्याला म्हणून सांभाळतो. त्यामुळे त्याला रोजच्या आहारामध्ये डाळीचे सर्व प्रकारच्या डाळी, त्याच्यानंतर हिरवा चारा, सुका चारा, त्याच्या राईचं तेल, अ, रोज दिवसा त्याची आंघोळ घातली जाते. एक आपला रुपेश म्हणून सदस्य आहे, तो रोज त्याला सकाळी मॉर्निंग वॉकला नेतो. अ, त्याच्यानंतर अ, मॉर्निंग नंतर त्याचा खरारा केला जातो, आल्यानंतर त्याची आंघोळ घातली जाते, त्याला मॉलिश केली जाते.
अच्छा.
म्हणजे एकदम एखादा महाराष्ट्र केसरीतला पैलवान जसा असतो तशी त्याची सेवा आपण केली तर पूर्णपणे करतो.
अ- अच्छा.
म्हणजे आज लोक शहरी क्षेत्राला नाव ठेवतात आणि काही जे प्रा इतर प्राणीप्रेमी म्हणताय ना ना प्राणी विरोधी म्हणताय ना की जे बैल क्षेत्रावर आक्षेप करतात की बैलांची काळजी घेत नाही, त्यांच्यासाठी आम्हाला सगळं काही की आम्ही तुम्ही प्रत्येक जो माणूस बैल शर्यतीत पळवतो त्यांच्या घरी जाऊन भेट द्या, कशी बैलाची काळजी घेतली जाते.
होय.
एकदम एखाद्या कुटुंबाच्या सदस्याच्या पेक्षा जास्त काळजी बैलांची घेतली जाते. आणि हे जे गौरी नाव आहे, जे सगळं आमचं जे विश्व उभं आहे त्या गौरीच्या कृपेने उभं आहे, म्हणून आम्ही ते त्या घराला आमच्या गौरी आणि आमच्या प्रत्येक गोष्टीला गौरीचं नाव असते.
अच्छा. हा. हा. प्राणीमित्र संघटना असतील ते काही विरोध करतात की हे बरोबर नाही आहे, परंतु बघा मंडळी, ही जी मंडळी असतात ती अत्यंत चांगल्या पद्धतीने बैलांचं संगोपन करतात. आता तुम्ही बघितलं त्यांच्या आहारापासून त्यांचा दिनक्रम असेल किती चांगल्या पद्धतीने करतात, एखाद्या कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे त्यांची देखभाल करतात. आणि नक्कीच जर बघितलं तर ही जी गोष्ट आहे ही कौतुकास्पद आहे.
तर आपल्या आमच्या राजाच्या गोठ्याला तुम्ही भेट दिली, त्यामुळे आम्ही आमचा परिवार आणि राजाचे सगळे मित्र परिवार यांकडून आपले आभारी आहोत.
धन्यवाद.